नमस्कार, आपलं स्वागत आहे महासरकारी नोकरी या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळेल सर्व प्रकारच्या सरकारी भरतींची संपूर्ण, विश्वसनीय आणि वेळेवर माहिती, अगदी जिल्हा परिषदपासून ते केंद्र सरकारच्या मोठ्या भरतींपर्यंत. महासरकारी नोकरी, तुमच्या स्वप्नातील नोकरीकडे एक पाऊल पुढे.
जिल्हा रुग्णालय धुळे भरती दोन हजार पंचवीस. पदाचे नाव cathlab technician. एकूण पदसंख्या एक जागा.
शैक्षणिक पात्रता: cathlab technician भौतिकशास्त्र किंवा रसायनशास्त्र किंवा जीवशास्त्र मध्ये बी एस सी आणि कॅथलॅब टेक्निशियनमध्ये डिप्लोमा. वयोमर्यादा अठरा ते अडतीस वर्षे. मागासवर्गीय उमेदवारांना शासकीय नियमानुसार सवलत. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन, थेट मुलाखत. नोकरीचे ठिकाण धुळे जिल्हा रुग्णालय.
पगार दरमहा पंचवीस हजार ते पस्तीस हजार रुपये. अर्ज पाठवण्याचा पत्ता: जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, धुळे.
अधिकृत website W W W dot Dhule dot G O V dot in.
थेट मुलाखतीचा दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजता.
अर्ज करण्याचा सुरुवातीचा दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
जर तुम्ही सरकारी नोकरीची तयारी करत असाल तर हा चॅनल आहे तुमच्यासाठीच. आजच सबस्क्राईब करा आणि मिळवा दररोज भरतीची अपडेट्स सर्वात आधी. बेल आयकन दाबा आणि कोणतीही संधी गमावू नका.